हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण पालक डोसा तयार केलेला आहे, तो आज आपण बघणार आहे. मुले जर पालकची भाजी खात नसतील तर अशा पद्धतीने पालकचा डोसा तयार केला की मुले पालक डोसा खूप आवडीने खातात. रेसिपी दरवेळीप्रमाणेच खूप साधी आणि सोपी आहे आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तर बघूया आपण कशा पद्धतीने पालक डोसा तयार केलेला आहे. पालक डोसा तयार करण्यासाठी आपण पालक घेतलेला आहे. मी पालक डोसा तयार करण्यासाठी पालक देठासहित घेतलेला आहे. जर तुम्हाला पालकचे देठं आवडत नसतील तर तुम्ही कापून काढून टाकले तरी चालतील. पालक आपण पहिल्यांदा धुवून घेतलेला आहे आणि उकळत्या पाण्यामध्ये एक मिनिट शिजवून घेतलेला आहे आणि आता आपण तो थंड होऊ देणार आहे. चार हिरव्या मिरच्या, बारा लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक आणि पालक आपण गरम पाण्यामध्ये एक मिनिट शिजवून थंड करून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपण हे बारीक करणार आहे. यामध्ये आपण एका लिंबूचा रस आपण काढून यामध्ये टाकत आहे आणि हे आता आपण बारीक करून घेणार आहे. डोसा तयार करण्यासाठी आपण एका भांड्यामध्ये दोन वाटी गव्हाचे पीठ घेत आहे. गव्हाचे पीठ मी चाळून घेतलेले आहे. यामध्ये एक वाटी आपण रवा घेतलेला आहे. यामध्ये दोन तीन चमचे दही घालून आपण हे मिक्स करून घेणार आहे. यामध्ये आता आपण चवीसाठी मीठ घालत आहे. मसाल्याच्या डब्यातील छोटा एक चमचा यामध्ये जिरे घालत आहे आणि छोटा एक चमचा ओवा हातावरती कुस्करून यामध्ये घालत आहे. एक चमचा पांढरे तीळ आपण यामध्ये घालत आहे. मी चमच्याने पीठ सर्व एकत्र करून घेतलेले आहे आणि आता आपण यामध्ये थोडे थोडे पाणी घालून डोशासाठी पीठ एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. पालक आपण शिजवून घेतलेला ते थंड झालेले पाणी आपण डोशाचे पीठ तयार करण्यासाठी वापरले तरी चालेल. पाणी आपल्याला थोडे थोडे घेऊन पीठ मिक्स करून घ्यायचे आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने आपल्याला डोशाचे पीठ तयार करायचे आहे. यामध्ये आपण अजून लागेल तसे पाणी थोडे थोडे घेऊन पीठ डोशासाठी तयार करणार आहे. पिठामध्ये गुठळ्या होणार नाहीत याची आपल्याला दक्षता घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला पीठ एकत्र चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. चार पाच मिनिटे पीठ आपण एकसारखे फेटून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने आपण डोशासाठी पीठ तयार केलेले आहे. पालकच्या हिरव्या वाटणमधील मसाल्याला किती छानपैकी कलर आलेला आहे. यामध्ये आपण पालक आपण एक मिनटं पाण्यामध्ये शिजून घेतलेला आहे आणि नंतर थंड करून मिक्सरमध्ये हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक आणि लिंबूचा रस आपण मिक्स करून मसाला आपण तयार करून घेतलेला आहे. आणि हा आता तयार केलेला मसाला आपण डोशाच्या पिठामध्ये मिक्स केलेला आहे. ते भांडं मला डोशाचे मिश्रण तयार करण्यासाठी बारीक पडत होतं, त्यासाठी मी आता या दुसऱ्या भांड्यामध्ये डोशाचे सर्व पीठ काढून घेतलेले आहे आणि आपल्याला हे दोन तीन मिनटं चांगले फेटून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण पालक डोसा तयार करण्यासाठी पीठ तयार करून घेतलेले आहे. डोसा तयार करण्यासाठी आपण तवा गरम केलेला आहे आणि त्याच्यावरती पाण्याचा शिंतोडा मारून कापडाने पुसून घेतलेला आहे. गव्हाच्या पिठापासून आपण पालक डोसा तयार करत आहे. त्यासाठी आपण तव्याला थोडेसे तेल लावलेले आहे आणि तयार केलेले पालक डोशाचे पीठ आपण एक पळी घेऊन डोसा तव्यावरती आपण पसरवून घेत आहे. डोसा आपण मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजून घेणार आहे. तर एक बाजू भाजून झाली की आपण पलटी करून दुसरी बाजूही भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पालक डोसा तयार करत आहे. दोन्ही बाजूंनी पालक डोसा भाजून झाल्यानंतर तो आता आपण काढून घेणार आहे. तव्यामध्ये आपण थोडेसे तेल टाकून तेल आपण पसरवून घेत आहे आणि तयार केलेले पालक डोशाचे पीठ आपण एक दोन पळी तव्यावरती सोडून आपण डोसा पसरवून घेणार आहे आणि दोन्ही बाजूंनी आपण डोसा भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण राहिलेले सर्व डोसे तयार करणार आहे. तयार केलेल्या पिठापासून दहा बारा पालक डोसा तयार होतात. मुले जर पालकची भाजी खात नसतील तर अशा पद्धतीने तयार केलेला डोसा खूप आवडीने खातात. आणि कधी जर चपाती लाटण्याचा कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने पालक डोसा लगेच झटपट तयार होतो. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आपण हा डोसा खोबऱ्याची चटणी किंवा शेजवान चटणी किंवा दह्याच्या चटणीसोबत खाऊ शकतो, खूप छान लागतो. तर आजची पालक डोसा रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचवत राहील. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.